श्री स्वामी समर्थ मित्रांनो, राशीगाथा या चॅनेलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे कुंभ राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आजची तिथी कृष्ण पक्ष द्वितीया, नक्षत्र आहे उत्तर भाद्रपदा, योग गंड, करण वणिज. आजचा राहुकाळ सायंकाळी चार ते पाच वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत राहील. कुंभ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस चिंतनशील आणि गंभीर आहे. शनी तुमच्या राशीचा स्वामी असल्याने आज तुम्ही विचारपूर्वक काम कराल. चंद्रगुरु योगामुळे आध्यात्मिक कल वाढेल. एका अचानक एखादं जुनं काम पूर्ण होईल. मंगळवार असल्यामुळे धैर्याने घेतलेले निर्णय पुढे फलदायी ठरतील. पूर्वजांचा आशीर्वाद घेण्यासाठी श्राद्ध किंवा दानधर्म करणे आज विशेष महत्वाचे ठरेल. कार्यक्षेत्रात संयम ठेवा. वरिष्ठांशी संवाद नीट साधा. आज नवे काम सुरू करण्याऐवजी जुनी कामं पूर्ण करणं जास्त लाभदायक आहे. सहकाऱ्यांच्या सहकार्याने काम हलकं होईल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना थोडी प्रतीक्षा करावी लागेल. आज उत्पन्न स्थिर राहील, पण खर्च धार्मिक कार्यावर किंवा घरगुती दुरुस्तीवर होऊ शकतात. मोठी गुंतवणूक टाळा. वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने जुने कर्ज फेडण्याची संधी मिळेल. पितृपक्षात केलेले दान तुमच्या आर्थिक प्रवाहात सकारात्मकता आणेल. आज नात्यांमध्ये संयमाची गरज आहे. जोडीदाराशी संवाद करताना कडकपणा टाळा. अविवाहितांना एखादी नवी ओळख उपयोगी पडेल, पण वेळ घेऊन निर्णय घ्या. कौटुंबिक जबाबदाऱ्यामुळे प्रेम संबंधात वेळ कमी मिळेल. आज घरात पितृपक्षामुळे धार्मिक वातावरण राहील. कुटुंबातील एखाद्या ज्येष्ठांच्या सल्ल्यामुळे अडचण सुटेल. मित्र किंवा नातेवाईकांच्या भेटीने आज मन प्रसन्न होईल. सामाजिक कार्यात सहभाग घेतल्यास तुमची प्रतिष्ठा वाढेल. आज तुम्हाला ताणतणाव जाणवेल. ध्यान करा. चंद्राच्या परिणामामुळे डोळ्यात जळजळ किंवा पाणी येऊ शकतं. महिलांसाठी आज घरगुती जबाबदाऱ्यांमुळे थकवा येऊ शकतो. मासिक पाळीशी संबंधित त्रास असलेल्यांनी जपून घ्यावं. सौंदर्य आणि आरोग्य सांभाळताना वेळ द्या. धार्मिक कार्यात सहभागी झाल्यास मानसिक शांती मिळेल. विद्यार्थ्यांसाठी आज गुरुग्रहाचा प्रभाव असल्यामुळे शिकलेलं ज्ञान लवकर लक्षात राहील. ज्येष्ठ नागरिकांनी आज सांधे, पोट आणि डोळ्यांशी संबंधित त्रास त्यांना आज वाढू शकतो. प्राणायाम किंवा श्राद्धपूजेमुळे त्यांना मानसिक शांती मिळेल. आजचे उपाय, आज हनुमान मंदिरात जाऊन लाल फुलं आणि गुळ चणे अर्पण करा. यामुळे कार्यक्षेत्रातील अडथळे दूर होतील आणि आरोग्य सुधारेल. आज घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात पितळेच्या भांड्यात पाणी ठेवा. संध्याकाळी हे पाणी झाडांना अर्पण करा. घरातील नकारात्मकता दूर होईल. आजचा मंत्र आहे ओम हम हनुमते नमः. आजचा शुभ रंग आहे निळा, शुभ अंक शुभ अंक आहे आठ. आज तणाव टाळा आणि पूर्वजांना स्मरण करा आणि आरोग्याला प्राधान्य द्या. राशीभविष्य आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.